हा फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह केलेला आहे. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या यूट्यूब चॅनलला मित्र हो. नमस्कार, आज आपण तुमच्या कमेंट्सवरती बोलणार आहोत. फर्स्ट टाईम आपलं लाईव्ह आहे आणि तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि तुमचे सपोर्ट जे आहे मला असाच राहू द्या, कारण आपले आता यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत. एक हबा एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. तर आपण आज तुमच्या कमेंट्सवरतीच बोलणार आहेत. सर्वांना माहीत आहे आपलं जे चॅनल आहे ते शेती आणि ज्या काय आपल्या शेतकऱ्याविषयी योजना असतील तर या योजनांची जे अपडेट असतं, नवीन जे काय अपडेट असतं ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपल्याला फ्री टाईम होता म्हणून चला आपण लाईव्ह करू अशा अनुषंगाने. तर थोडासा नेटवर्कचा मित्रांनो, त्यामुळे थोडंसं मित्रांनो त्यामुळे थोडंसं लाईव्हला लाईव्हला डिस्कनेक्ट झालेलं होतं. तर आता अशी आपल्याला माहिती आलेली आहे की जे काही पी एम किसानचे पैसे आहेत याच्यामध्ये नवीन जी काही नोंदणी आहे ती सुरू होणार आहे. तरी जे काही अपडेट्स असतील ते लवकरच आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तर आपला आता फर्स्ट टाईम लाईव्ह आहे आपला, तर आपल्या लाईव्हला एकदा लाईक करा. आत्ता आपण फर्स्ट टाईम लाईव्ह करतोय आणि आता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो, कारण आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आता फ्री टाईम होता म्हणून लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतोय. आता माझा फ्री टाईम आहे त्यामुळे थोड्याशा आपल्या ह्या दोन म्हशी आहेत त्या म्हशी पण मी सोडलेल्या आहेत. आणि तुम्हाला मला थोडीशी माहिती द्यायची होती ती म्हणजे अशी की जे काही पी एम किसानचं जे आपलं नवीन रजिस्ट्रेशन आहे ते पी एम किसानचं नव नवीन रजिस्ट्रेशन ते आता मला वाटतं आपल्याकडे जशी माहिती आलेली आहे त्या माहितीनुसार मी सांगतो तुम्हाला की नवीन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांचा असं एक इश्यू झालेला आहे की भरपूर शेतकऱ्यांचे जे काय पैसे असतील ते आतापर्यंत आलेले नाहीत आणि कोणाकोणाला एक चार पाच हप्ते किंवा दहा दहा हप्त्यापर्यंत पैसे, नऊ हप्ते, सहा हप्ते असे मिळालेले आहेत आणि नंतर त्यांचे पैसे जे आहेत ते आता बंद झालेले आहेत. आणि भरपूर लोकांचं असं आहे की आता कोणाच्या वडिलांच्या नावे जमीन असेल किंवा आजोबाच्या नावे जमीन असेल आणि आजोबा मयत आहेत, तर त्यांना पैसे आता त्यांचं ते आधार लिंकनुसार किंवा त्यांचे डॉक्युमेंट्स मयत झाल्यामुळे त्यांच्याकडे त्यांचे पैसे बंद हो झालेले असतील, तर तीच जी जमीन आहे ती पुढे म्हणजे त्यांच्या मुलाच्या नावावर किंवा त्यांच्या नातवाच्या नावावर गेलेली असेल आणि अशा लोकांना आता पैसे ते बंद झालेले आहेत. त्यामुळे आता लोकसभेमध्ये एक मिटिंग झालेली होती आणि आपल्या केंद्रीय जे आपले कृषी मंत्री आहेत त्यांच्याकडे ब भरपूर सारे असे प्रश्न वारंवार जात होते. त्यामुळे त्यांच्यामध्ये त्यांनी लक्ष घालून आता नवीन रजिस्ट्रेशन जे आहे ते नवीन रजिस्ट्रेशनसाठी त्यांनी जे काय आहे ते पुढची प्रोसेस आता चालू करण्यात येणार आहे. जे काही नवीन अपडेट्स असतील तर ते तुम्हाला मी सांगणार आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांचे जे काय पैसे आहेत आतापर्यंत मिळालेले आहेत, काही अर्धे मिळालेले आहेत, अर्ध्यांना मिळाले नाहीत. आणि जे काय आता म्हणजे पूर्वी ज्यांच्या जमीन नावावर होती एकोणीसशे अगोदरचे पण आणखी त्यांच्या नावावर पैसे भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांना पैसे मिळालेले नाहीत, परंतु आता ते वारंवार प्रश्न ते वरी जात होते, त्यामुळे त्यांनी आता यावरती थोडंसं लक्ष दिलेलं आहे. आणि त्यामुळे ते जे काही किसान सन्मान निधी जी योजना आहे आपली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, जे आपण म्हणतो मोदीचे दोन हजार रुपये, तर ते दोन हजार रुपयेचं जे काही नवीन रजिस्ट्रेशन असेल तर ते नवीन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. तर क्रांती कांती देवी यांची काय कमेंट आहे, एम पी एस पी काय म्हणतायत ते एकदा परत कमेंट करा. Kanti Devi M P S सीचं काय म्हणताय तुम्ही? तर तुमचे काही प्रश्न असतील तर फ्री टाईम आहे मित्रांनो, विचारू शकता तुम्ही. एम पी एस सीचा मुद्द्यावरती तुम्हाला बोलायचं आहे का काही कांती देवी यांना? आणि आता भरपूर साऱ्या जे काही घरकुल योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना आहे त्याच्यामध्ये सुद्धा मला वाटते जवळजवळ जे काय पैसे असतील ते पहिला हप्ता पंधरा हजार रुपयाचा आहे, तो सर्वांच्या खात्यावर आता वितरित करण्यात आलेला आहे. आणि घरकुलाचा दुसरा जो हप्ता आहे तो आता सत्तर हजार रुपयाचा आहे. त्यामुळे ज्यांना पण आलेले असतील तर त्यांनी आपले खाते चेक करून घ्या. पैसे भरपूर जणांना आता मिळालेले आहेत, आणखी काही जण बाकी आहेत त्यांना पण पैसे पडणार आहेत दुसऱ्या टप्प्यामध्ये. तर जे काय राहिलेले असतील त्यांना पण घरकुलाचे पैसे मिळणार आहेत. तर तुम्हाला सर्वांना सांगायचं मित्रांनो, आपलं शेती आणि जे काही शेतकऱ्याविषयी योजना असतील किंवा जे काही योजना असतील त्याच्याविषयी आपला जे काही चॅनल असेल त्याच्यावरती आपण अपडेट टाकत असतो. त्याच्यामुळे कारण आपल्याला एक शेतकरी कुठेतरी पुढे न्यायचा आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण या चॅनल सुरू केलेला आहे. आणि आपला आपला पहिला टप्पा जो आहे म्हणजे पहिला टप्पा काय असतो, एक हजार सबस्क्रायबर. तर एक हजार सबस्क्रायबर हे आपले कंप्लीट झालेले आहेत आणि लवकरच तुमच्या सपोर्टमुळे आपलं चॅनल मॉनिटाईज पण होणार आहे. असाच सपोर्ट तुम्ही मला राहू द्या. आणि जे काही नवीन आपलं चॅनल बघत असतील तर त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आपल्या लाईक पण करा. काही जर तुमच्या कमेंट्समध्ये प्रश्न असतील तर विचारा मित्रांनो, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल.
तर चला मित्रांनो, थांबतो इथेच. धन्यवाद. आपण पुन्हा एखाद्या लाईव्हमध्ये तुमचे काय जे प्रश्न असतील कमेंट्स करत चला आणि मला असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.